बिबट्याशी झुंज देत सतरा वर्षीय मुलानं मित्रांचे प्राण वाचवलेत. इगतपुरी तालुक्यातील धारनोली या ठिकाणी ही घटना घडली आहे. योगेश रामचंद्र पथवे हा दहावीत शिकणारा विद्यार्थी त्याचे तीन मित्र प्रवीण, निलेश आणि सुरेश यांच्यासह घरातून शाळेच्या दिशेने जात असताना दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला केला. योगेशने प्रसंगावधान साधत मित्रांना बाजूला ढकलून देत बिबट्याशी झुंज देत त्याचा हल्ला परतवून लावला. वारंवार प्रतिकार केल्यानं आणि मित्रांनी आरडाओरडा केल्यानं बिबट्याने जंगलाच्या दिशेने धूम ठोकली. मात्र यात योगेश जखमी झालाय. त्याच्या शरीराला अनेक ठिकाणी इजा झाली आहे. जखमी योगेशला मित्रांनी पुढील उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटल घोटी या ठिकाणी दाखल केलं आहे. त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे. मात्र या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. सामाजिक कार्यकर्ते सीताराम गावंडा यांनी परिसरात पिंजरा लावण्याची आणि जखमी विद्यार्थ्यास मदत करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी Shantaram Bhange, M H Marathi, Igatpuri, Nashik.